नमस्कार, मी शांतीलाल रेडे. आपण पाहताय Shripur Warta News. बऱ्याच लोकांचं म्हणणं येतं की शेती माणसाला परवडत नाही आणि शेती हा व्यवसाय कायमस्वरूपी तोट्याचा व्यवसाय असतो. परंतु आज पंढरपूर तालुक्यातील नांदोरे या गावामधील एक तरुण शेतकरी आहेत आणि त्या तरुण शेतकऱ्याने आपल्या जिद्दीच्या आणि चिकाटीच्या जोरावर हे जे लोकांची मन आहे की शेती परवडत नाही, ह्या म्हणीला त्यांनी अक्षरशः तोडीस तोड असं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. तर त्यांनी काल माढा या ठिकाणी त्यांना महाराष्ट्र राज्य केळी उत्पादक संघामार्फत दिला जाणारा जो 2024-25चा जो केळीरत्न हा पुरस्कार आहे तो आज या नांदोरे गावातील भिंगारे कुटुंबियांना मिळालेला आहे. तर ते संपूर्ण भिंगारे कुटुंबीय आज आपल्या समवेत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांची सुरुवात ही कशा स्वरूपाची झाली होती. नमस्कार, नाव काय आपलं?
सचिन बाबुराव भिंगारे.
काल जो आपल्याला जो केळीरत्न कार्यगौरव पुरस्कार जो सन्मानित झाला तो पुरस्कार मिळाल्यानंतर आपल्याला कसं वाटतंय?
पहिल्यांदा पुरस्कार वाटला ना असं आनंद असं वाटला की आपल्याला ह्या पुरस्कारामुळे कुटुंबांनी हे आपले केलेल्या कामाला यश मिळालं. एवढं चिकाटीने शून्यातून एवढे सगळं प्रगती केलेली आहे. सुरुवातीला आमचे वडील अपंग होते. अपंग आहे ह्यातून पहिले ऊस शेती केली जात होती. ऊस शेतीतून जरा परवडत नाही, असं आवरेज निघत नाही, ह्याच्यासाठी काय तर ह्याच्यासाठी बदल करावा म्हणून केळी लागवडीतून चांगले उत्पन्न, ठोस असं उत्पन्न हे सातत्य चालू ठेवलं. एक 5 वर्ष केळीतून त्यातून हे उत्पन्न चांगलं निघाल्यामुळे समाधान झालं केळी लागवडीपासून.
सुरुवातीला आपण किती एकर केळीची लागवड केली?
सुरुवातीला 2 एकर लागवड केली होती.
2 एकरापासून सुरुवात केली.
2 एकर, हां 2 एकर.
आता किती आहे आपली केळी?
आता 10 एकर आहे.
10 एकर केळी आहे.
हा 10 एकर.
तर हे केळी पीक ज्यावेळेस आपण घेत असताय त्याची आपण भरघोस उत्पन्न काढण्यासाठी कशा पद्धतीने त्याचं नियोजन करत असता?
ह्याचं कसं आहे माहिती आहे का, आधी सुरुवातीला मशागत महत्त्वाची आहे. मशागत चांगल्या प्रकार करून रानाची दोनदा नांगरट करून पुन्हा त्यात शेणखत गावखत भरपूर टाकून मग हे जे बेड पद्धत किंवा आधुनिक पद्धतीने नवीन नवीन प्रयोग करून लागवड करतो आम्ही. एक काही वेळेला उन्हाळ्यात लागवड करताना सरी पद्धतीत, काही वेळेला पावसाळ्यात लागवड असताना बेडवर लागवड, काही वेळेला सपाटीवर पण लागवड करतो. अशा प्रकारे नियोजन करून लागवड करतो.
साधारणतः कोणत्या महिन्यात लागवड केल्यानंतर शेतकऱ्यांना भरघोस उत्पन्न आणि जास्तीत जास्त दर मिळेल?
लागवडीचं तसं काय हंगाम नाही कुठलाच बरं का. लागवड हे प्रत्येक हंगामात आता आपल्या सोलापूर जिल्ह्यात लागवड कुठल्याही हंगामात चालू झाली. आता असं सिजनेबल काहीच नाही. जळगाव भागात कसं होतं आहे, त्यांचा जून जुलै हा भाग होतो, पण आपल्या सोलापूर जिल्ह्यात कुठल्याही मे जून लावा, कुठल्याही ह्याच्यात लावले तर फक्त प्रयत्न केला पाहिजे, टायमिंगला सगळं शेड्यूलनुसार औषध खत हे झालं पाहिजे त्याला सोडणं. तसं काय हंगाम नाही कुठलाही लावा ह्याला काय विशेष काय नाही विशेष, तसं काय नाही.
म्हणजे हंगाम वगैरे ह्याला?
तुम्ही हे आतापर्यंत जे केळीचं जे उत्पन्न घेत आहात, हे घरच्या घरी आबता का कसं मजुरावरती असतं?
घरच्या घरी आणि मजूर दोन्ही असतात. कसं आहे, क्षेत्र भरपूर असल्यामुळे घरी काय सगळं शक्य नाही. घरचे आणि बाहेरचे दोन्ही मिळून सर्व शेतीतलं कामकाज चालू असतं.
एखाद्या यशस्वी पुरुषा पाठीमागं स्त्रीचा हात असतो, हे अशा प्रकारचे एक म्हण आहे. परंतु या ठिकाणी आपल्या घरच्यांचाही हातभार आपल्याला लागतो का?
हो, घर लागतो ना घरचे. घरचे सर्वजण सुरुवातीला ड्रिचिंग म्हणा, काय हे नियोजन खुरपणाचं, हे सर्व हे सगळ्या घरच्यांचं सहकार्य असतं.
आता आपले वडील अपंग आहेत हे म्हणजे समजलेलं आहे आपल्याकडनं. तर ह्याच्या अगोदर आपलं क्षेत्र किती बागायत होतं?
क्षेत्र सुरुवातीला थोडकंच बागायत होतं, एक 2-4 एकरच्या आसपास बागायत होतं.
कोणतं पीक आपण घेत होता?
ऊस होता.
ऊस पीक.
हा, ऊस पीक होता. मग नंतर ऊस एक 2018च्या आसपास केळी लावायला नवीनच प्रयोग केला. मग त्यावेळेला एक 2 एकर प्रथम लावली केळी. मग त्या सुरुवातीला 2 एकरात मला एक 102 टन माल गेला ॲव्हरेज सरासरी 2 एकरामध्ये.
2 एकरामध्ये.
मग 102 टन माल गेला, पण कसं झालं, दर सापडला नाही का तर पहिल्या सुरुवातीलाच पहिल्या ह्यालाच लॉकडाऊन कोरोनामध्ये सापडला, तरी त्यातून 6-7 रुपयाने ते झाल्यामुळे बऱ्यापैकी तरी पण चांगले पैसे झाले होते.
खर्च केळीसाठी जास्त येतो म्हणतात, ते काय खरं आहे का हो?
हो, खर्च येतोय ना.
एकरी किती खर्च होतो साधारण?
एकरी चांगले आणाय म्हणलं तर 1.5 ते 2 लाखाच्या आसपास खर्च येतो.
एकरी 2 लाख रुपये खर्च येतो.
हा, 2 लाख सरासरी. चांगलाच पीक आणायला म्हणलं तर 2 लाख तरी लागते.
उत्पन्न किती निघतं एकरी?
एकरी उत्पन्न 20 तरी सरासरी रेट गावला तरी 10 लाख रुपये, 8 लाख रुपये आसपास होते ते.
म्हणजे एकरी कमीत कमी 8 लाख रुपये तरी.
हा, 8 लाख 20च्या आसपास जर तरी सापडला तरी तेवढं होते ते. कमीत कमी 15 सापडला तरी 5 ते 6 लाख रुपये होते ते.
कष्टाचं काम जास्ती आहे का केळी उत्पादन?
कष्टाचं टायमिंगला आहे, कष्टाचं तसं काय नाही, पण टायमिंग टू टाईम झालं पाहिजे काम. त्यामुळं कष्टाचं असं इतकं काय नाही. पाण्याचं ड्रीप असल्यामुळे ती काय सोयीस्कर आहे. पाणी जास्त लोक म्हणतात पाणी जास्त लागतं, पण पाणी काय जादा लागत नाही, फक्त ॲक्युरेट टायमिंगला पाणी लागतं, एवढं विशेष काय नाही असं.
काय नाव काय?
नितीन बाबुराव भिंगारे.
कसं वाटतंय काल आपल्याला केळीरत्न हा महाराष्ट्र सरकारमार्फत जो आपल्याला पुरस्कार मिळाला, त्याबद्दल कसं वाटतंय आपल्याला?
चांगलं वाटतं.
आनंद वाटतोय?
हो, आनंद वाटतो.
वाटतंय. आज आपल्या पुतण्याने आज या ठिकाणी, आपल्या भावाने या ठिकाणी आज एवढं भरघोस उत्पन्न घेऊन हा केळीरत्न पुरस्कार संपादन केला, कसं वाटतंय आपल्याला?
त्यांनी त्यांचं वडील अपंग होतं, त्यांनी लहानपणापासूनच कष्ट केलं आणि त्या कष्टाचं चीज झाल्यासारखं वाटतंय.
कष्टाची झाल्यासारखं वाटतंय.
कष्टाचं चीज झाल्यासारखं वाटतं.
तर आत्ताच आपण या ठिकाणी, सॉरी, जगदाळे मंगल कार्यालय या ठिकाणी केळी उत्पादक संघामार्फत जो पुरस्कार या ठिकाणी भिंगारे कुटुंबियांना मिळाला, त्याबद्दल त्यांनी सविस्तर माहिती आज आपल्या Shripur Warta News चॅनलवरती यांनी दिली, त्याबद्दल आणि मी पुन्हा एकदा या भिंगारे कुटुंबियांचं आमच्या चॅनलच्या माध्यमातून अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. Shripur Warta News चॅनलसाठी शांतीलाल रेडे.